विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. daily current affairs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला करंट अफेअर्सचे दहा प्रश्न बघायचे आहेत आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, ग्रँड चेस टूर फिनालेसाठी कोणत्या भारतीयाने पात्रता मिळवली आहेत? तर लक्षात घ्या, हा जे छायाचित्र आहे ते तुम्ही नक्कीच बघितलं असेल. तर यांचं जे नाव आहे ते आहे आर प्रज्ञानंद. यानंतर प्रश्न क्रमांक दोन, ओनम हा सण प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ. केरळविषयी माहिती बघूयात. स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहे पिनाराय विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. पुढील प्रश्न, भारताने अलीकडेच कोणत्या शेजारी देशासोबत कृषी आणि संबंधित क्षेत्रातील तांत्रिक सहकार्याबाबत सामंजस्य करार केला आहे? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, भूतानसोबत हा सामंजस्य करार केला आहे. यानंतर प्रश्न चार, एक्झरसाइज ब्राईट स्टार हा बहुउद्देशीय बहुपक्षीय लष्करी सराव कोणत्या देशात आयोजित केला जात आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इजिप्त या ठिकाणी. हा को कोणत्या प्रकारचा आहे? तर बहुराष्ट्रीय त्रिसेवा लष्करी सवा सराव आहे. आवृत्ती आहे एकोणावीसवी. यजमान देश आहे इजिप्त. अठ्ठावीस ते दहा सप्टेंबर रोजी हा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. सुरुवात झाली आहे एकोणीसशे ऐंशीमध्ये. भारत दोन हजार पंचवीसच्या ब्राईट स्टार सरावासाठी सातशे सैन्य या ठिकाणी पाठविले आहे. यानंतर पुढील प्रश्न, scientific panel of A I आणि global dialogue on A I governance उपक्रम कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने सुरू केला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, U N G A. आणि या ठिकाणी कन्फ्युजिंग ऑप्शन दिला आहे. U N G एचा जो फुल फॉर्म आहे तो आहे युनायटेड नेशन्स जनरल असेंब्ली. लक्षात घ्या, ए आयचे जागतिक प्रशासन वाढवण्यासाठी डिझाईन केले आहेत. संयुक्त राष्ट्र महासभा स्थापना झाली आहे एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये आणि अध्यक्ष जे आहेत ते आहे ॲनालेना बेरबॉक. प्रश्न सहा, दरवर्षी जागतिक नारळ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे दोन सप्टेंबरला साजरा करण्यात येतो. नारळाच्या विविध उपयोगांबद्दल आणि फायद्यांबद्दल जागरूकता वाढवणे, नारळ पीक आणि संबंधित व्यवसायांना प्रोत्साहन देणे हे या दिवसाचं महत्त्व आहे. आणि जी थीम आहे ती आहे uncovering coconuts power inspiring global action. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो आम्हाला मोटिवेशन द्यायचा प्रयत्न करायचा आहे. पुढील प्रश्न बघूयात. दरवर्षी नुआखाई सण प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ओडिसा या ठिकाणी. ओडिसाची स्थापना झाली आहे एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभापती आणि राजधानी आहे भुवनेश्वर.
पुढील प्रश्न, एस ई सी आय म्हणजे सोलर एनर्जी कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ही जी नियुक्ती आहे ती आकाश त्रिपाठी यांची करण्यात आली. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेला मंजुरी दिली आहे? याचं योग्य उत्तर आहे बिहार. लक्षात घ्या, उद्दिष्ट काय आहे तर बिहारमधील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला उद्योजकतेद्वारे स्वावलंबी बनवण्यासाठी सक्षम करणे. ध्येय आहे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य वाढवणे, घरगुती उत्पन्न वाढवणे आणि राज्याबाहेरील स्थलांतर रोखणे. बिहारची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला झाली आहे. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. यानंतर पुढील प्रश्न, भारताने कोणत्या राज्यामध्ये सेमी कंडक्टरसाठी प्रमुख ओसॅट म्हणजेच काय outsource semiconductor assembly and test सुविधा सुरू केली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. लक्षात घ्या, ही सुविधा भारतातील पहिल्या पूर्णस्तरीय outsource semiconductor assembly and test प्लांटपैकी एक आहे. हे चिप असेंब्ली, पॅकेजिंग, चाचणी आणि चाचणीनंतरच्या सेवांसाठी एंड टू एंड सोल्युशन प्रदान करते, ज्यामध्ये पारंपरिक आणि प्रगत पॅकेजिंग तंत्रज्ञान दोन्ही समाविष्ट आहे. गुजरातची स्थापना झाली आहे एक मे एकोणीसशे साठला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तसेच मागील म्हणजे कालच्या व्हिडिओतील होमवर्कचा प्रश्न काय होता तर कोणत्या राज्याच्या विधानसभेने भिक्षा मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले? याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मिझोराम या राज्याने. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, बी सी सी आय अध्यक्ष रॉजर बिन्नी यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राजीव शुक्ला, राहुल द्रविड, सौरव गांगुली की जय शहा? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. हा जो कालचा जो व्हिडिओ होता त्यातील हा प्रश्न आहे. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर लगेचच बघून घ्या आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. जर आपण रेग्युलरली बेसिसवर व्हिडिओ जर बघितले तर नक्की तुमच्या करंट अफेअर्सचं जे नॉलेज आहे ते चांगलं विद्यार्थी मित्रांनो होईल. तसेच आपल्याला डेली बेसिसवर करंट अफेअरची जी टेस्ट सॉल्व करायची असेल तर आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, ज्यावर मी टेस्टची लिंक शेअर करत असतो. व्हॉट्सॲपचा ग्रुप जॉईन करण्यासाठी आपण हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावरून आपला ग्रुप नक्की जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.